मकर संक्रांतीच्या सणाच्या उत्साहामुळे बाजारपेठा गजबजल्या. सणाच्या निमित्ताने तिळगुळ, वाण सामान, साखरेच्या हलव्याच्या फुल्या, साड्या, दागिने आणि घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी महिलांची विशेषतः मोठी गर्दी पाहायला मिळते.
सणाला लागणारे तिळगुळाचे लाडू, साखरेचे हलवे आणि वाणाच्या वस्तूंसाठी बाजारात मागणी प्रचंड वाढली आहे. विशेषतः पारंपरिक पद्धतीने हलवे आणि सणासाठी खास साड्यांची विक्री जोरात सुरू आहे. काही ठिकाणी एकाच वेळी शेतमाल आणि पूरक वस्तूंवर विशेष सवलती दिल्या जात आहेत. मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांच्या खरेदीत पारंपरिक वस्तूंसोबतच आधुनिक दागिन्यांना आणि फॅशनेबल कपड्यांनाही मागणी आहे. दुकानदारांकडून विशेष ऑफर्स आणि सवलती जाहीर केल्या गेल्यामुळे बाजारात चैतन्य निर्माण झाले आहे. बाजारपेठेत वाढलेल्या गर्दीमुळे वाहतुकीवर ताण येत असून सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. ग्राहकांकडून देखील पर्यावरणस्नेही वस्तू खरेदीला प्राधान्य देत प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्या वापरण्याचे आवाहन केले जात आहे. सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह आहे आणि बाजारपेठांमधील ही लगबग मकर संक्रांतीच्या स्वागताचा आनंद द्विगुणित करत आहे.